नमस्कार शेतकरी मित्रांनो, me active farmer आणि माझ्या शेतीविषयक चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, मल्चिंगवर कांदा लागवड केल्यानंतर आपण दुसरं खत व्यवस्थापन दाणेदार स्वरूपामध्ये करू शकत नाही. त्याच्यासाठी आपल्याला आळवण्या करणं खूप गरजेचे आहे आणि त्या जर आपण वेळेत केल्या तर मात्र आपण चांगलं उत्पादन घेण्यापासून किंवा गुणवत्तापूर्ण उत्पादन घेण्यापासून आपल्याला कोणी रोखू शकत नाही. पण शेतकरी मित्रांनो, आळवण्या करण्याबरोबरच आपल्याला पहिली, दुसरी, तिसरी फवारणी घेणं देखील गरजेचे आहे. पण शेतकरी मित्रांनो, मी माझ्या इथं जे मल्चिंगवर कांदा लागवड केलेली आहे तर तिथं मी काय नियोजन करतो आहे, तुमचंही जर मल्चिंगवर कांदा पीक असेल तर अशा प्रकारचं नियोजन तुम्हाला देखील करणं गरजेचं आहे. मग शेतकरी मित्रांनो, आतापर्यंत हा जो दीड महिन्याचा कांदा प्लॉट झालेला आहे याच्यामध्ये मी एक फवारणी आणि दोन आळवण्या केलेल्या आहेत. त्या कोणत्या केलेल्या आहे? तुमचंही पीक जर सुरुवातीच्या काळात असेल, साधारण महिनाभराच्या किंवा लागवड केल्यानंतर तुम्ही दुसरं, तिसरं, चौथं पाणी देत असाल तर त्यामध्ये तुम्ही आळवण्या करा आणि वातावरणानुसार मी कोणती फवारणी केली आहे ती देखील मी तुम्हाला सांगतो. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्हीही तुमच्या परिसरामध्ये जर वातावरण खराब झालं असेल किंवा पिकाच्या गरजेनुसार तुम्हाला फवारणी करणं गरजेचे आहे. तर चला शेतकरी मित्रांनो, आपण जाणून घेऊया की मी कोणकोणत्या आळवण्या केलेल्या आहे. तर शेतकरी मित्रांनो, मी पहिली आळवणी केलेली आहे साधारण लागवडीनंतर दुसऱ्या पाण्याबरोबर आणि लागवडीनंतर चौथ्या पाण्याबरोबर. शेतकरी मित्रांनो, जे दुसऱ्या पाण्याबरोबर मी आळवणी केली आहे तिथं मी वापरलेली आहे वॉटर सोल्युबल ग्रेड एकोणीस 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 ही वापरलेली आहे. आणि त्याचबरोबर मला माझ्या प्लॉटमध्ये थोडीशी मुळकूज मर दिसून आली, त्यासाठी वापरलेला आहे मी रेडोमिल गोल्ड आणि ते प्रति एकर मी साधारण पाचशे ग्रॅम वापरलेला आहे. यानंतर शेतकरी मित्रांनो, सुरुवातीच्या काळातली जी जोमदार वाढ आहे, सेटिंग चांगल्या प्रकारची होण्यासाठी, आपल्या जमिनीची सुपीकता टिकून राहण्यासाठी आणि मायक्रो ऑर्गॅनिझम जी सूक्ष्मजीवसृष्टी आहे तिची वाढ होण्यासाठी जे आपल्या पिकाला उपयुक्त आहे त्यासाठी मी वापरलेला आहे झेडेक्स हंड्रेड. हे सह्याद्री बायोटेकचं बायोस्टिम्युलंट आहे आणि हे प्रति एकर आठशे ग्रॅम मी वापरलेलं आहे. अशा पद्धतीनं माझी पहिली आळवणी साधारण कांदा लागवड केल्यानंतर दुसऱ्या पाण्याबरोबर मी केलेली आहे. आता याच काळामध्ये वातावरण खराब झालेलं होतं आणि आपल्या पिकावर शेंडे पिवळे होतात असा करपा आलेला असतो. आपल्या चौफेर जी धुक्याची चादर पसरलेली असते तर अशा वेळेस आपल्या पिकावर मावा तुडतुड्यांचा प्रादुर्भाव होऊ शकतो. त्यासाठी मी कॉम्बिनेशन वापरलेलं होतं, टॅफेगॉर हे घेतलं होतं पाचशे मिली प्रति एकर आणि याची कार्यक्षमता वाढवण्यासाठी मी घेतली होती ॲसिफेट पावडर ती घेतली होती मी अडीचशे ग्रॅम प्रति एकर दोनशे लिटर पाण्यासाठी. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, बुरशीचा अटॅक रोखण्यासाठी मी घेतलं होतं झेड अठ्याहत्तर, हे प्रति एकर पाचशे ग्रॅम घेतलेलं होतं आणि त्यामुळे आपल्या पिकावर प्राथमिक अवस्थेत येणाऱ्या ज्या बुरशा आहेत त्या नियंत्रित करण्याला मला मदत झालेली आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, बायोस्टिम्युलंट फार महत्वाचा आहे, जेणेकरून आपल्या पिकातील रोगप्रतिकारक शक्ती वाढेल आणि आपलं पीक बाहेरच्या वातावरणापासून बुरशींना कव्हर करण्यासाठी आपल्याला बायोस्टिम्युलंट घेणं गरजेचं आहे. आणि ते घेतलं होतं मी सह्याद्री बायोटेकचं सिनर्जी हे प्रति एकर पाचशे एम एल. अशा पद्धतीनं ही फवारणी मी घेतलेली आहे. आणि शेतकरी मित्रांनो, याबरोबर स्टिकर घेणं क्रमप्राप्त आहे. यानंतर शेतकरी मित्रांनो, मी चौथ्या पाण्याबरोबर पुन्हा एक दुसरी आळवणी केली, ती आळवणी केलेली आहे मी नत्राची कमतरता दिसून आल्यानंतर अमोनियम सल्फेट पाच किलो प्रति एकर, मॅग्नेशियम सल्फेट प्रति एकर दहा किलो आणि पुन्हा एकदा सह्याद्री बायोटेकचं जे प्रॉडक्ट आहे रायझोम, याच्यामध्ये जे कार्बनयुक्त पदार्थ आहे ते आपल्या जमिनीतील जी सूक्ष्म जीवसृष्टी आहे त्याला वाढवायला मदत करते, मुळ्यांच्या कार्यकक्षेत पीएच मेंटेन करायला काम करते आणि आपल्या जमिनीत पडलेलं जे खते आहेत ते उपलब्ध करून द्यायला काम करते. तर त्याच्यासाठी आपल्याला दुसरी आळवणी करणं खूप गरजेचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारच्या तुम्ही दोन आळवण्या आणि एक फवारणी आतापर्यंत माझ्या प्लॉटवर झालेली आहे. म्हणजे साधारण दीड महिन्यापर्यंत आपल्याला हे नियोजन करणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला जास्तीत जास्त सरासरी आणि गुणवत्तापूर्ण उत्पादन काढण्यासाठी हे करणं गरजेचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढचं नियोजन जाणून घेण्यासाठी आणि जर माझ्या चॅनलवर आज तुम्ही नवीन असाल तर तुम्ही माझा चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवायचा आहे. कांदा उत्पादक जे तुमचे शेतकरी मित्र आहेत त्यांच्यापर्यंत शेअर करायचं आहे. आवडलं तर लाईक करायला मात्र विसरायचं नाही. चला भेटूया अशाच माहितीपूर्ण, महत्वपूर्ण आणि नाविन्यपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.